व्हायला लागलेला आहे. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय खुला गट कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
टाळ्या वाजवा मंडळी. मैदानाचं उद्घाटन सोहळा संपन्न. सोबत सन्मान्य सर्व संचालक शिवराव पाटील सर, जेड्यांना मोरे, प्रभुदास क्रीडा मंडळ बेलवडे विरुद्ध क्रांतिसिंह नाना पाटील व्यायाम मंडळ कासेगाव.
पाटील सर, पाटील सर,
सहकार मंच स्वर्गीय जयवंतराव भोसले अप्पासाहेब चषक शिवनगर दोन हजार पंचवीस पुरुष कबड्डी खुला गट उद्घाटन सोहळा. ओळख परेड होते सर्व खेळाडूंची मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. धोंडराम दादर, संचालक मार्केट कमिटी इस्लामपूर.
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि न आरतीला हे सूर्यचंद्र तारे. या ठिकाणी शक्तीचा आराध्य दैवत बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी उद्घाटन सोहळा होतोय.
आणि धोंडराम दादांच्या शुभ हस्ते श्रीफळ अर्पण करून
शरण शरण हनुमंता तुझं आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या सुबटा.
मैदानाचं उद्घाटन सोहळा संपन्न.
शूर आणि धीर तू स्वामीची तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. या ठिकाणी भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न व्हायला लागलेला आहे. दोन्ही संघाचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित होत आहेत,
जा पुढं. हे टॉस धर.
पंच आहेत आणि नाणेफेक या ठिकाणी.
नाणेफेक होते धोंडराम दादांच्या शुभ हस्ते.
साहेब जरा
मैदानावरती फोटो सेशन होते खेळाडूंच्या सोबत. मन मेंदू मनगट्ट घट्ट झालं पाहिजे, नवी पिढी बलशाली व्यसनमुक्त झाली पाहिजे, या उद्देशानंच खऱ्या अर्थानं आज ह्या मैदानाचं आयोजन.
ए च- ए चला, हा संघ बाजूला व्हा, ए तो संघ या लवकर पटकन. चला चला, तुमच्या तुमच्या ग्राउंडवर चला. हे खाली बस रे बाळा, मान्यवर दिसत नाहीत, खाली बस.
या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा आता संपन्न झाला.